कोणतंही वाटण न घालता अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने सातारी साईडचं कच्च्या मसाल्यातलं चमचमीत असं वांग, इतकी सोपी पद्धत आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या सातारी साईडचं आणि घाटी मसाला वापरून कच्च्या मसाल्यातलं चमचमीत वांग असं दाखवणार आहे. आणि हे वांग ना तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि सोबत वरतून थोडीशी दह्याची धार असली ना, मस्त भाकरी कुस्करून खाण्यासाठी हे वांग लागतं. तर त्यासाठी ना इथं मी एक अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत आणि वांगी आहे ना याला मधून अशी कट करून घ्यायचेत. तर तुम्ही याचा आहे ना देठाचा पोर्शन अगदी असाच अख्खा ठेवू शकता, पण मी काय करते शक्यतो देठं थोडीशी कमी करून घेते. आणि ही वांगी आहेत ना आपल्याला चांगली चिरून घ्यायची आहेत आणि पाण्यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता काही मला वांगी आहेत ना बघा थोडीशी किडकी सुद्धा भेटली. तर कसं होतं, जसं जशी थंडी संपायला सुरुवात होती आणि उन्हाळा थोडासा वाढायला सुरुवात होती तर त्या दरम्यान आहे ना वांग्यांमध्ये कीड पडते, असं तरी आमच्या गावाकडं तरी समज आहे. आता इथं कच्चा मसाला करायचा आहे, तर त्यासाठी इथं 2 मी कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि हा कांदा आपल्याला बारीकसर कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता, पण असा बारीक चिरलेला कांदा आहे ना वांग्याच्या भाजीमध्ये खूप छान टेस्टी लागतो. आता त्याचबरोबर इथं एक टोमॅटो घेतलेले आणि हे टोमॅटो सुद्धा आहे ना असं बारीकसर कापून घ्यायचंय. तर आपण बऱ्याचदा काय करतो, अगदी वेगवेगळ्या पद्धतीची वांग्याची भाजी करतो, पण त्यातली त्यात आहे ना ही अगदी सोपी आणि झटपट भाजी होते. शिवाय इतकी टेस्टी याची छान लागते ना की अगदी थंडीमध्ये हे कालवण पिलात ना तरी घशाला अगदी शेक मिळाल्यासारखा होतो. आणि अगदी बेसिक मसाले यामध्ये घातलेले आहेत, जास्त गरम मसाला नाही किंवा जास्त एक्स्ट्रा कुठला मसालाही सुद्धा घातलेला नाहीये. तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे चांगलं चिरून घेतलेलं आहे. आता इथं ना मी 5 ते 6 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, जो आपण साठवणीचा ठेवलेला असतो शेंगदाण्याचा कूट, तो घेतलेला आहे. आणि हे घेतलंय आमचं घरगुती लाल तिखट सातारी पद्धतीचा घाटी मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घातलेले आणि यामध्ये घातलाय 1 चमचा आहे ना गोडा मसाला. आता इथं मी घातलंय 1 ते 2 चमचे कच्चं तेल. तर हो, कच्च्या तेलाने आहे ना टेस्ट इतकी छान लागते या भाजीला. आणि हे सगळे जिन्नस आहेत ना एकत्र करून घ्यायचे, चांगले हाताने मिक्स करून घ्यायचे आणि हा मसाला तयार आपला झालेला आहे. आता आपण वांगी भरण्यासाठी आहे ना, भरण्या अगोदर यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचंय देठाला, कारण देठामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर वांग बघा पंचाट लागत नाही आणि देठापर्यंत आहे ना वांग्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथं सगळ्या वांग्यांमध्ये ना मी थोडं थोडं मीठ घालून घेणार आहे. तर आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलेले, पण तरी सुद्धा आहे ना देठामध्ये मीठ जरी घातलं ना तुम्ही तरी वांग्याची जी भाजी आहे ना ती अजिबात खारट होत नाही. आता जो मसाला केला होता आपण तो मसाला आहे ना चांगला यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तर असा सगळा मसाला मी सगळा दाबून दाबून भरून घेते बरं का. आणि व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत जर बघितला असेल ना तर माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील ना तर ते मला कमेंट्सद्वारे सुद्धा तुम्ही तुमची मतं सांगू शकता. आता इथं बघा सगळा मसाला आहे ना मी चांगला असा दाबून दाबून भरून घेतलाय. आणि वांग अगदी झटकीपट शिजायचं असेल ना तर त्याच्यासाठी काय करायचं तर हे मी पुढं सांगितलंय, त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. थंडीमध्ये काय होतं की वांग्याची भाजी असू द्या किंवा वांग्याचं कालवण असू द्या, वांग पटकन शिजत नाही. तर त्यासाठी ना मी इथं एक पारंपरिक मेथड वापरली आहे. तर त्या मेथडने जर केलं ना तर वांग्याची भाजी अगदी पटकन शिजते. आता इथं मसाला चांगला भरून घेतला, कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये फक्त 1 ते 1.5 चमचा तेल घातलेले आणि जिऱ्या मोहऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिऱ्या मोहऱ्याच्या फोडणीने ना खमंग अशी सुवास येतो वांग्याच्या भाजीला. आता जो मसाला आपला सेपरेट राहिला होता थोडासा तो यामध्ये घालून घेतलाय आणि चांगला हा मसाला आहे ना अगदी 2 ते 3 सेकंद भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि परत आपल्याला आहे ना दुसरा कुठलाही मसाला किंवा दुसरं कुठलंही वाटण घालायची अजिबात गरज नाहीये. आता जे वांगी आपण भरून घेतली होती ना ती वांगी यामध्ये घालून घ्यायचेत आणि चांगली परतून परतून घ्यायचेत, जेणेकरून आहे ना वांग्याचा हलकासा रंग आहे ना चेंज झाला पाहिजे. तर त्यासाठी यावरती मी झाकण ठेवते आणि फक्त एक वाफ काढून घेते. आता वाफ किती मिनिटाची काढली ते विचारू नका बरं का, आपल्या अंदाजाने वाफ काढून घ्यायची. आणि तेल यातनं सेपरेट झालं की झाकण काढायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची. आणि अगदी लो हीटवर आहे ना मी वाफ काढून घेतली ना तरी बघा मसाला जो आपण कच्चा घातला होता तो अजिबात तळाला चिकटलेला नाहीये. आता वांग पटकन शिजण्यासाठी ना इथं मी गरम पाणी घेतलेले, तर अगदी कडकडीत गरम करून घेऊ नका, हलकं कोमट घ्या, नाहीतर काय होतं अगदी कडकडीत किंवा अगदी थंड पाण्यामध्ये जरी वांगी आपण घातली किंवा वांगी शिजायला घातली ना तर वांग हे डांडरलं जातं आणि वांग पटकन शिजत नाही. तर ही भाजी आहे ना अवघ्या 10 मिनिटांमध्ये करून झालेली आहे.
अगदी तवंग सुरेख असा आलेला आहे आणि वांगंसुद्धा मस्त असं शिजलंय. तुम्हाला वांगं कसं शिजलंय हे सुद्धा दाखवते. आणि शक्यतो आहे ना आपण बघा काही वेळेला कुकरला वांग्याची भाजी करतो, तर कुकरला वांग्याची भाजी केल्यानंतर वांगं अक्षरशः गाळ होतं आणि ते वांगं खाऊशी वाटत नाही. पण असं जर वांगं आहे ना तुम्ही बनवलं ना तर तुम्ही ना एक ऐवजी दोन भाकरी तरी आरामात कुस्करून खाल. आणि वरतून आहे ना मस्त असं दही घ्यायचं, दही टाकायचं कालवणामध्ये आणि वांगं घ्यायचं, भाकरी कुस्करायची, ज्वारीची असू द्या किंवा बाजरीची असू द्या किंवा तांदळाची असू द्या, दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाल, इतकी टेस्टी लागते. तर करा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.